नवीन वर्षाच्या आगमनाने चिंतन करण्याची, नवीन उद्दिष्ट निश्चित करण्याची आणि सकारात्मक बदल करण्याची संधी मिळते. नवीन वर्ष नवीन सुरुवात, नूतनीकरण, विकास आणि परिवर्तनाची भावना दर्शवते. आपण दोन हजार पंचवीसमध्ये पाऊल ठेवत असताना नवीन दृष्टिकोन स्वीकारण्याची, मागील मर्यादा सोडण्याची आणि आत्मसुधारणेचा प्रवास सुरू करण्याची ही योग्य वेळ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैयक्तिक विकासावर केंद्र करून अर्थपूर्ण उद्दिष्ट निश्चित करून आणि यशासाठी रोडमॅप तयार करून आपण नवीन वर्षाचा जास्तीत जास्त फायदा कसा घेऊ शकतो दाखवण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. तर नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नवीन वर्ष नवीन संकल्पना प्रत्येकाच्या असतात, पण त्या पूर्ण काहींच्या होतात, काहींच्या होत नाहीत. तर त्याच्यासाठी थोड्याशा टिप्स मी गृहिणींसाठी खास करून सांगितल्या आहेत. तर व्हिडिओला सुरुवात केली डेलीचं रुटीन आणि त्याच्यासोबत ह्या आपल्या नवीन संकल्पना. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सुख, समाधान, शांतीचा आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना. सगळ्या इच्छा पूर्ण होतात मैत्रिणींनो, पण त्याच्यासाठी आपल्याला जिद्द लागते आणि करण्याची क्षमता लागते. मग ती कोणतीही गोष्ट असू द्या, जर तुम्ही ठाम मत केलं ना तर ती पूर्ण होणार म्हणजे होणार. मग त्याच्यासाठी भरपूर कष्ट, भरपूर मेहनत या सगळ्या गोष्टी आल्या. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये बऱ्याच जणांनी संकल्पना केली असेल की आता येणारं नवीन वर्ष आहे ना तेव्हापासून मी बऱ्याच गोष्टींना सुरुवात करेल. म्हणजे आपण जर लेट उठत असू तर सकाळी मी लवकर उठेल, नवीन वर्षापासून मी ही सुरुवात करेल किंवा नवीन गुंतवणूक करेल, पैसे बचत करेल, बँकेमध्ये खाते ओपन करेल. खूप साऱ्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या संकल्पना असू शकतात, पण त्या पूर्ण करण्यासाठी काही दिवस काही लोक पूर्ण करतात आणि काहींचं तसंच राहून जातं. मग ते तसंच का राहतं? तर आपण आपल्या मतावरती ठाम नसतो आणि कोणतंही काम करण्याची आपल्यामध्ये क्षमता नाही हे आपण ठाम मानूनच घ्यायचं, कारण का ते पूर्ण होत नाही म्हटल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही, त्याचा अर्थ असा होतो. म्हणून सांगते, कोणतंही काम हातामध्ये जर घेतलं ना तर ते जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे हटायचं नाही. जिद्द, मेहनत आणि प्रामाणिकपणा जर असेल ना तर कोणतीच गोष्ट मैत्रिणींनो शक्य होणार नाही असं नाही आहे, ते शक्य होतं म्हणजे होतं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मला असं वाटतं मागच्या महिन्यामध्ये एक व्हिडिओ बनवला होता की गृहिणींसाठी घर बसल्या बिझनेस, आणि छान प्रतिसाद तुमच्याकडून मला त्या व्हिडिओला मिळाला आणि खरंच तुमच्या कमेंट्स वाचूनसुद्धा मला खूप छान वाटलं की तुम्ही घर बसल्या काही ना काहीतरी करताय. खूप छान वाटतं म्हणजे काहीतरी करताय की घर दार मुलं बाळं सांभाळून, संसार सांभाळून त्या जोडीला तुम्ही चार पैसे कमवताय हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि स्वतःसाठी स्वतः पैसे कमवणं सगळ्यात उत्तम, कारण का जर आपण गृहिणी आहोत आणि आपण दुसऱ्यावरती जर अवलंबून असू ना तर मग आपल्या इच्छा ना कधीच पूर्ण होत नाहीत. म्हणून मी मागच्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की घर बसल्या काही ना काहीतरी करा. मग माझ्यासारखं तुम्ही यूट्यूब चॅनल जरी ओपन केलं ना तरी त्याच्यामध्ये भरपूर पैसा आहे, मेहनतसुद्धा त्याच्या दुप्पट आहे, पण मेहनत केल्यानंतर देव आपल्याला त्याचं फळ देतोच हे निश्चित. मग तुम्ही कोणताही बिझनेस ओपन करू शकता आणि काम करू शकता. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगेल, घर बसल्या काहीतरी करण्याची इच्छा आहे पण ते कसं चालू करू, काही आयडिया नाही आहे, काही सुचत नाही आहे, तर ह्या गोष्टीमुळं जर तुमचं काही करण्याचं काम अडथळत असेल तर या नवीन वर्षापासून तुम्ही सुरुवात करा. सुरुवात करा, आपोआप तुम्हाला मार्ग त्याच्या पुढे दिसत जाईल. पण तुम्ही नुसतं मनामध्ये ठरवलं की मला करायचं आहे करायचं आहे, पण सुरुवात नाही केलं तर ते कसं होणार. म्हणून सांगते, नवीन वर्षापासून सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर बरोबर मार्ग तुम्हाला पुढे मिळेल आणि त्याच्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात, त्याच्यासाठी काय करायचं असतं, त्याच्यामध्ये जेव्हा पडाल ना तेव्हाच तुम्हाला कळेल. आणि पुढची मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगू का, आपला स्वतःचा किंवा आपल्या कामांचा एक टाइम टेबल असला पाहिजे. जर टाइम टेबल नसेल ना तर कोणतीच कामं तुमची वेळेवरती होणार नाहीत. सकाळी लवकर उठा. लवकर उठल्यानंतर जी कामं होतात ना, मला असं वाटतंय उशिरा उठून ती कामं होतच नसतील. लवकर उठण्याचं टाइम टेबल तुम्ही तयार करा. म्हणजे सकाळी पाच किंवा साडेपाच नाही तर सहा वाजता उठा. आणि बऱ्याच जणी उठतसुद्धा असतील, कारण की नवऱ्याचा टिफिन, मुलांचा टिफिन देण्यासाठी सकाळी लवकर उठावं लागतं. पण त्याच्यानंतरचं काय, एकदा घरातून ही लोकं गेलीत ना की आपण मोबाईल घेतो आणि बसतो आणि असं सुद्धा म्हणतो बरं का, पाचच मिनटं बघते, त्याच्यानंतर मग घरातल्या कामांना लागते. पण त्या पाच मिनटाचा कधी एक तास होतो, कधी दीड तास होतो, हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि मग घरातली कामं तसेच रखडून राहतात आणि नंतर आपण करायला जातो, आळस येतो, कंटाळा येतो. म्हणून सांगते लवकर उठा आणि आपलं टाइम टेबल तयार करा, आपलं एक शेड्यूल बनवा. मग ते गृहिणी असली तरी चालेल तुमच्या कामांचं, आणि स्वतःसाठी खास वेळ द्या, कारण का स्वतःला वेळ देणं भरपूर महत्त्वाचं आहे. मग कशासाठी सुद्धा, स्किन केअर असेल, हेअर केअर असेल, योगा असेल, जिम असेल, काहीही तुम्ही स्वतःसाठी करताय त्याच्यासाठी त्या वेळापत्रकामध्ये थोडासा वेळ तुमच्यासाठी सुद्धा काढा. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. आणि हे मी का सांगते सांगू का, स्वतःसाठी वेळ द्या, चांगलं खा, सात्विक खा, भरपूर पाणी प्या, निरोगी राहा. हे आपलं एक शेड्यूल आहे. जर घरातली गृहिणी आजारी पडली ना तर त्या गृहिणीसोबत ते घरसुद्धा ना आजारी पडल्यासारखं वाटतं. म्हणून मेन करती धरती घरातली गृहिणी बेडवरती जर झोपलेली दिसली ना मग घरातली मुलंसुद्धा नाराज होतात. त्याच्यामुळे सांगते शरीराकडे लक्ष द्या, आरोग्य चांगलं ठेवा. ह्या नवीन वर्षापासून ही सुद्धा संकल्पना मनामध्ये असू द्या की आपण आपल्या शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे, आपलं आरोग्य आपण सुधारलं पाहिजे.
मग त्याच्यासाठी तुम्ही भरपूर योगा करा, चांगलं सात्विक आहार खा. आहारसुद्धा आपला चांगला असला पाहिजे. जर तुम्ही आहार खायला कंजूसी करत असाल, हिरव्या पालेभाज्या, फळं, ड्रायफ्रूट्स हे आणून खा. जर ह्याच्यासाठी तुम्ही जर पैसा गुंतवलात ना तर तुम्ही स्वतः निरोगी राहाल. आणि खाण्याच्या बाबतीत जर तुम्ही बचत करत असाल, म्हणजे हिरव्या पालेभाज्या आणून खात नसाल, फळं खात नसाल, पाणी भरपूर पित नसाल किंवा योगा करत नसाल, एक्सरसाइज करत नसाल, ड्रायफ्रूट्स खात नसाल तर निश्चितच अशक्त व्हाल आणि आजारी पडाल. आजारी पडलात की त्याच्या दुपटीने पैसे डॉक्टरांना देऊन याल. म्हणून सांगते, ह्या नवीन वर्षापासून चांगलं आरोग्य ही संकल्पनासुद्धा तुमच्या मनामध्ये असू द्या. तर चला पुढची टीप मी तुम्हाला सांगते की अपयशाला घाबरू नका. नवीन काहीतरी करायचं असलं ना की प्रत्येकाच्या मनामध्ये येतं की लोकं काय बोलतील, हे मला हसेल, ते मला हसेल. हे आधी प्रत्येकाच्या मनामध्ये येतं बरं का, की मला नवीन काहीतरी करायचं आहे तर मला हे कोण हसलं मग. मी सांगेल, कोणताही बिझनेस, कोणतंही काम तुम्हाला जर करायचं असेल, सुरुवात करायची असेल तर आधी दुसऱ्यांचा विचार करणं सोडा आणि मी कसं करेल, मी त्याच्यामध्ये कशी सक्सेस होईल, त्या कामासाठी माझ्यामध्ये कोणता बदल केला पाहिजे असे विचार करा. उगाच फालतू लोकांचा विचार करू नका. लोकांचं काम आहे हसणं आणि त्या हसण्यावरती आपलं उत्तर असणार आहे की आपल्याला करून दाखवणं. म्हणून सांगते, सुरुवात करा नवीन वर्षापासून. कोणत्याही कामाला सुरुवात केली ना की त्याच्यामध्ये अपयश येतं, हे साहजिकच आहे. ही इतकी मोठी लोकं झालीत ना तर त्यांना लगेच यश मिळत गेलेलं नाही आहे, त्यांना भरपूर ठोकर भेटले, त्या ठोकर घेऊनच ते पुढे पुढे गेलेत. ठोकर म्हणजे अपयश, नाही तर ती सुद्धा कमेंट येईल की ठोकर म्हणजे काय. म्हणजे अपयश प्रत्येकाला येतं, त्या अपयशातून बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात, त्यातून शिका. आपलं कुठे चुकतंय तर ती चूक शोधण्याचा प्रयत्न करा, काम करत राहा आणि त्यातून यश मिळणार हे निश्चित, हे ठाम मनामध्ये ठेवा. आता पुढची टीप म्हणजे आत्मप्रेम. स्वतःवरती प्रेम करायला शिका, स्वतःवरती विश्वास ठेवायला शिका. नाहीतर एखादं काम करायला घेतलं आणि ते पूर्ण नाही झालं की आपण आपल्या मनावरती दबाव आणतो. स्वतःवरती दबाव आणू नका, हे भरपूर महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्यावरती दबाव आणला तर घेतलेलं काम पूर्ण कसं होणार, तर ते का होत नाही त्याचा अभ्यास करा आणि थोडीशी विश्रांती घ्या, नाराज होऊ नका. जर आपण आपल्या मनावरती दबाव टाकला, दबाव आणला तर आपलं मन नाराज होतं, निराश होतं आणि मग आपण थकून जातो. म्हणून सांगते, थोडा आरामसुद्धा करत जा, विश्रांती घ्या, थोडीशी मस्त गाणी वगैरे ऐकत जा, जे आवडतात ती गाणी ऐका, फ्रेश राहा, मूड फ्रेश ठेवा. आपला मूड जर फ्रेश असेल ना तर मग ह्या जगातलं कोणतंही काम कोणी सांगितलं ना की ते इझिली होतं. म्हणून फ्रेश राहा, सकाळपासून फ्रेश राहण्यासाठी लवकर उठा.
भरपूर पाणी प्या, थोडासा योगा करा. योगा केला ना की दिवस मस्त जातो. देवपूजा करा, देवासमोर थोडा वेळ बसा, गप्पा मारा देवाजवळ, छान वाटतं. तर ह्या होत्या सगळ्या टिप्स नवीन वर्षाकरता. आणि सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ही मच्छी वगैरे दाखवते, तर मच्छी दाखवण्याचं कारण सांगू का? एकतर पंजाबमध्ये आम्हाला बिलकुल मच्छी मिळत नाही आणि ही मच्छी माझ्या नंदेने मुंबईवरून ही मच्छी आम्हाला पंजाबला पाठवून दिली. योगायोग असा आला तर गावकरीच होते, आता ते आमच्या युनिटमध्ये आहेत, तर त्यांच्याकडे ते पाठवून दिले. आणि दोन तीन दिवसानंतर ही मच्छी आले, तर सुरमई दिले, फ्राय करून दिले आणि मुशी दिले, तीसुद्धा फ्राय करून दिले, कोळंबीसुद्धा फ्राय करून दिली होती, पण त्याचा रस्सा मी आता बनवते. तर खूप महिन्यानंतर ही मच्छी आम्ही खाणार आहोत. पहिल्यांदाच गावावरून मच्छी आलेली आहे, म्हणजे मुंबईमधून, आपल्या महाराष्ट्रामधून. तर ते आता आम्ही पंजाबमध्ये त्याचा स्वाद घेणार आहोत, कारण का इथे ना समुद्रातली मच्छी नाही मिळत आणि मिळते ना तर ते तलावातली, नदीतली मच्छी भेटते. तर ती इथे कोणालाच आवडत नाही, म्हणजे आम्हाला कोणाला आवडत नाही, आजूबाजूला लोकं घेऊन येतात. मच्छी तर आता फ्राय वगैरे त्याने ऑलरेडी करून दिले. माझ्या नंदेच्या सासूबाई भरपूर स्वयंपाक छान बनवतात आणि नॉनव्हेजचे आयटम तर एकदम मस्त. आम्ही गेलो की त्यांच्याकडे नॉनव्हेजच असतं. मुंबईमध्ये गेलं की आम्ही खास मच्छी खाऊन येतो त्यांच्या हातची, कारण का त्या भरपूरच छान बनवतात. आता हे सुद्धा ना त्यानेच फ्राय वगैरे करून दिले, फक्त मी कोळंबीचा रस्सा बनवला आणि फ्राय करून दिले, पण आता खाताना गरम करते आणि जेवणसुद्धा तयार आहे. तर आता आम्ही इथे जेवण घेतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणखी इथे एक दाखवते, आता सात्विकचा बड्डे आलाय जवळ, तर त्याच्या आतून त्याला ड्रेससुद्धा दिलाय. तर ड्रेस छान दिलाय, आम्हाला सगळ्यांना आवडला. सात्विकची आंघोळी वगैरे झाल्यानंतर त्याला ड्रेस आम्ही घालून बघू, वाढता आहे त्याला मस्त येऊन जाईल. आणि तो थोडासा गोरा असल्यामुळे त्याला कोणताही कलर छान दिसतो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.